महिलांसाठी अतिशय उपयुक्त kitchen tips. नंबर एक, संध्याकाळी पाच नंतर जड अन्न खाऊ नका. नंबर दोन, सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाणी प्या. नंबर तीन, कांदा बारीक करून दोन चमचे रस काढा. या रसाने केसांना हलक्या हाताने मसाज करा. केस लांब वाढण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे. नंबर चार, भजी तळताना बेसन पिठाच्या बॅटरमध्ये थोडा लिंबू रस घाला. भजी जास्त तेल शोषून घेत नाहीत. नंबर पाच, ज्या महिलांना सांधेदुखीचा त्रास होतो त्यांनी मोहरी बारीक करून त्यात कपूर टाकून सांध्यांची मालिश केल्यास सांधेदुखीपासून आराम मिळतो. नंबर सहा, गोड भजी बनवताना भजीचे मिश्रण पाण्यामध्ये न बनवता दूध घालून बनवा, त्यामुळे भजीच खूप चविष्ट होईल. नंबर सात, कोफ्ता बनवताना त्यात बेसन मिसळा, कोफ्ता मऊ होतो. नंबर आठ, बेसन लाडू चविष्ट होण्यासाठी बेसन भाजून जाडसर दळावे. लाडू टाळूला न चिटकता छान होतात. नंबर नऊ, समोसे कचोरी कुरकुरीत होण्यासाठी मैद्यात थोडे गरम तेलाचे मोहन टाकावे. समोसे कचोरी छान कुरकुरीत होतात. नंबर दहा, मऊ लुसलुशीत पोळ्या बनवण्यासाठी थोडे तेल पिठात टाकून कणिक मळा. नंबर अकरा, शिमला मिरचीची भाजी बनवताना थोडे बेसन पीठ टाकावे, भाजी चविष्ट होते. नंबर बारा, व्हेजिटेबल सूप बनवताना तुपाची फोडणी द्यावी, यामुळे सूप खूप चविष्ट लागते. नंबर तेरा, डाळ, आमटी, वरणला तुपाची फोडणी दिली तर पदार्थाला हॉटेलसारखी चव येते. नंबर चौदा, दह्याचा चांगला सुगंध यावा म्हणून दहीला विरजण लावताना दोन ते तीन कढीपत्त्याची पाने घालावीत. नंबर पंधरा, टोमॅटोची पेस्ट वापरली तर भाजी आंबट होते, म्हणून पेस्ट बनवताना टोमॅटोमधील बिया काढून पेस्ट बनवा आणि टोमॅटो कमी वापरा, भाजी आंबट होणार नाही. नंबर सोळा, फ्रीजमध्ये भाज्यांच्या ट्रेखाली पाणी साचले असेल तर एक स्पंजच्या साहाय्याने पाणी पुसावे, यामुळे फ्रीज लगेच साफ होतो. नंबर सतरा, कढीपत्ता जास्त दिवस साठवला तर तो काही दिवसांसाठी काळा पडू लागतो, त्यामुळे कढीपत्ता छान धुवून उन्हाळ्यामध्ये वाळवून त्याची पावडर करून ठेवावी, म्हणजे कढीपत्त्याऐवजी पावडर वापरता येईल. नंबर अठरा, अंजीर पाण्यात टाकून उकळवा आणि हे पाणी सकाळ संध्याकाळी गरम करून पिल्याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर एकोणीस, जर तुम्हालाही श्वास घेण्याचा त्रास होत असेल तर भाजलेल्या बीटरूटवर मीठ लावून सेवन करा. हे खाल्ल्याने श्वास फुगण्याची समस्या कमी होते. नंबर वीस, कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीचे तेलाचे दोन ते तीन थेंब कानात टाकल्याने सकाळी मळ बाहेर येतो. नंबर एकवीस, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळा, यामुळे दम्याचा त्रास होत नाही. नंबर बावीस, गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.